यानंतरची बातमी Sanjay Shirsat यांच्याबद्दल. Sambhajinagar चे पालकमंत्री Sanjay Shirsat यांचा असंवेदनशीलपणा समोर आला. संजय शिरसाटांनी उपोषणकर्त्याला थेट घरी बोलावून त्याला ज्यूस पाजलाय. शेतकरी कर्जमाफीच्या मागणीसाठी कन्नडमध्ये 10 ऑक्टोबरपासून Sandeep सेठींचं उपोषण सुरू होतं. पालकमंत्र्यांच्या बिझी शेड्यूलमुळे त्यांना कन्नडला येणं शक्य नसल्यानं उपोषणकर्त्यांना Sambhajinagar ला पालकमंत्र्यांच्या घरी आणा असा निरोप देण्यात आला. त्यानंतर उपोषणकर्त्याला Sambhajinagar शहरातील पालकमंत्र्यांच्या घरी आणून उपोषण सोडलं. दरम्यान चौफेर टीकेनंतर Sanjay शिरसाटांनी सारवासारव केली. उपोषणकर्त्याच्या विनंतीवरून घरी बोलावलं होतं असं त्यांनी म्हटलं.
मी कन्नड तहसील येथे मागील 9 दिवसापासून आमरण उपोषणाला बसलो होतो व काल माननीय श्री पालकमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्या हाताने मी माझं जे मागण्या होत्या त्या पूर्ततेचं आश्वासन घेऊन माझं आमरण उपोषण थांबवलेलं आहे. व माझं जे आमरण उपोषण होतं हे जे आपल्या म्हणजे सध्याची जी दुष्काळ परिस्थिती पूर्ण महाराष्ट्रावरती ओढवलेली आहे त्या दुष्काळ परिस्थितीशी निगडीत माझं हे आमरण उपोषण होतं.
शेवटच्या दिवशी जेव्हा उपोषण सोडायचं होतं त्या दिवशी त्यांनी स्वतः विनंती केली आमच्या तहसीलदारांना की मला उपोषण पालकमंत्र्याच्या हस्ते सोडायचं आहे आणि मला Sambhajinagar ला जायचं आहे. म्हणून त्यांनी केलेल्या मागणीनुसार तहसीलदारांनी त्यांना सन्मानाने माझ्याकडे बोलवलं आणि आम्ही बसून जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा केली. नंतर त्यांनी उपोषण सोडलं. मुळामध्ये त्याचे वडील हे पूर्वी सर्वीचे आमचे कार्यकर्ते होते, म्हणून त्याचं माझ्याशी असलेलं एक वैयक्तिक टच म्हणा किंवा काय या भावनेतून तो आला होता. त्याच्यामध्ये कोणताही अहमपणा किंवा वेळ नाही असा कोणतीही घटना नव्हती.